हिंदू धर्म रूढी परंपरेनुसार विजयादशमी या पवित्र दिनी शेकडो वर्षांची परंपरा असलेला पार्क मैदानावरील शमी वृक्षाला प्रदक्षिणा घालण्याकरिता अनेक सार्वजनिक मंडळे ग्रामदेवी रूपाभवानी पालखीसह अनेक देवस्थानच्या काठी पालखी छबिन्यासह वाजत गाजत सार्वजनिक मध्यवर्ती मंडळाच्या नेतृत्वाखाली सीमोल्लंघनासाठी विविध मार्गाने येत असतात. ही परंपरा आजतागायत चालू आहे. सार्वजनिक उत्सवाच्या अगोदर माननीय पोलीस आयुक्त यांच्या अध्यक्षतेखाली पोलीस आयुक्तालयात विविध खात्याच्या अधिकाऱ्यांसह सार्वजनिक मंडळाचे पदाधिकारी, ट्रस्टी, देवस्थान पदाधिकारी उपस्थित राहून मिरवणूक मार्गात उत्सव साजरा करण्याकरिता अडचणी संदर्भात शांतता कमिटीच्या सूचना व्यक्त करतात. या सूचनेचं पालन करून कुठलीही अडचण आम्ही येऊ देणार नाही, माननीय पोलीस आयुक्तांसमोर उपस्थित असलेले अधिकारी आपली भूमिका मांडतात. त्याच बैठकीस कोणताही उत्सव हा शांततेत सामाजिक सलोख्याने साजरा व्हावा, कायद्याचे सर्वांनी पालन करावे, नियमाचे उल्लंघन केल्यास मंडळाचे कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल केले जाईल असे म्हणतात. याच बैठकीत सोलापूर महानगरपालिका प्रशासनाकडून उत्सव काळात येणाऱ्या कामाची दखल न घेतलेल्या अधिकाऱ्यांवर माननीय पोलीस आयुक्त गुन्हा दाखल करणार का असे परखड मत मध्यवर्ती मंडळाचे विश्वस्त दास शेळके, उत्सव अध्यक्ष ॲडव्होकेट प्रशांत कांबळे, सचिव दत्तात्रय मेनकुदळे, विजय पुकाळे यांनी महापालिका प्रशासन विरोधात परखड मत मांडले. मिरवणूक रूपाभवानी मंदिर ते पार्क चौक या मार्गाची पाहणी केली असता ही भावना व्यक्त केली. या प्रसंगी सर्वश्री शिवानंद सावळगी, निलेश शिंदे, रोहित बिद्री, मल्लीनाथ सोलापुरे, शिवानंद येरटे यांची उपस्थिती होती.
हिंदू धर्म रूढी परंपरेनुसार विजयादशमी अतिशय पवित्र दिवस असतो. त्या दिवशी सोलापूर शहरातील सार्वजनिक मंडळं आणि पाच देवस्थानच्या मानाच्या काठी पालखी छबिना सीमोल्लंघनासाठी निघत असतात. परंतु ज्या मार्गाची पाहणी आज आम्ही केली असता महानगरपालिकेत झोपले का झोपल्याचं सोंग घेतले का कळना, मग यांना कसं उठवायचं हे आम्हाला सुद्धा कळतंय. गेले अनेक वर्ष ह्या फील्डमध्ये आम्ही काम करतो, परंतु जाणीवपूर्वक जर महापालिका ह्या कामाकडे जर दुर्लक्ष करत असेल तर आम्हाला सर्व देवस्थानची एक तातडीची बैठक घेऊन महानगरपालिकेच्या विरोधात कुठलं आंदोलन करायचं, कसं करायचं, त्या जागेवर मिरवणूक थांबायची ही भूमिका आम्हाला घ्यायची आज पाळी महापालिकेनं आणली असं ह्यातून वाटतं. शांतता कमिटीच्या बैठकीत मी प्रश्नसुद्धा काही मुद्दे मांडले असतात, त्यावर लोकरे म्हणून अधिकारी होते आणि नगर अभियंता मॅडम काय ती मॅडम नगर अभियंता ती उपस्थित होते, हां अंकुलवार मॅडम उपस्थित होते. ह्या बाबतीत कुठलेही क्षण त्यांनी उत्तर दिले नाही, परंतु तरी पण बाबा शांतता कमिटीच्या बैठकीत पोलीस आयुक्ताच्या समोर त्यांनी कबूल केले, काहीतरी काम करतील अशी अपेक्षा होती. पण आज पोलीस आयुक्त आम्हाला म्हणतात एखाद्या मंडळाच्याकडनं काय चूक झाली तर आम्ही गुन्हा दाखल करू. मग आता यांच्यावर कोण गुन्हा दाखल करणार?
आयुक्तांनी ही भूमिका घेणार का? आज पोलीस आयुक्तांना माझी या बाबतीत विनंती आहे की या निष्क्रिय अधिकाऱ्याच्या विरोधात, कामचुकार अधिकाऱ्याच्या विरोधात तुम्ही आज गुन्हा दाखल करा.
काही ठिकाणी काही ठिकाणी गाबडाचे बोचके आहेत.
ए सीमध्ये बसतात, लाख लाख रुपये पगार घेतात, फोर व्हीलरच्या गाडीमध्ये फिरतात, टॅक्स आम्ही भरतो, उत्सव आम्ही साजरा करतो आणि उत्सवात कुठल्या नियोजन करायचं नाही, मग एक बे बेफिकीरपणा आहे की नाही? जर येत्या दोन दिवसात जर नाही झालं तर मध्यवर्ती सर्व आम्ही ट्रस्टी, विश्वस्त, उत्सव समितीचे पदाधिकारी काय करायचं हे महापालिकेने ओळखावं. जर दोन दिवसात नाही काम केलं तर त्या सामोरं त्यांना तोंड द्यावं लागेल.
त्या बोचके
या बाबतीत मी असा इशारा देतो.
त्या बोचक्यातून घात जे पसरलेले आहेत, काय भावना व्यक्त करा?
दोन हजार चोवीसचा नवरात्रोत्सव तीन ऑक्टोबर ते बारा ऑक्टोबर या काळामध्ये साजरा होत आहे. या उत्सवामध्ये विजयादशमी दिवशी मध्यवर्ती मंडळाच्या श्री शक्तिदेवीसह मिरवणुका निघत असतात आणि लाखो लोक या शमीवृक्षाला प्रदक्षिणा घालून सीमोल्लंघन साजरा करत असतात. आज आम्ही आमच्या मध्यवर्ती मंडळाचे कार्यकर्ते रूपाभवानी मंदिरापासून तुळजापूर वेस, मधला मारुती, विजापूर वेस,
पंचकट्टा, पासपोर्ट ऑफिस.
पंचकट्टा, सिद्धेश्वर प्रशाला, पासपोर्ट ऑफिस, सिद्धेश्वर मंदिर ते पार्क चौक या मार्गावर आम्ही पाहणी केली. रूपाभवानीपासून तुळजापूर वेशीतले झाडं तोडलेले नाहीत. अनेक मार्गावर म मिरवणुकीच्या मार्गावर अनेक अडचणी आहेत. रस्त्यावर खड्डे आहेत, झाडं तोडलेले नाहीत, वायरी तशाच लोंबकळत आहेत. तरी महापालिका प्रशासन टोटल निष्क्रिय झालेले असल्यामुळं या बारा तारखेच्या मिरवणुकीत महापालिका प्रशासन मिरवणुकीला अडथळा निर्माण करते का काय असा प्रसंग निर्माण झालेला आहे. तरी आम्ही मध्यवर्ती मंडळातर्फे महापालिकेला एक निवेदन देऊन जर हे दोन दिवसात हे काम जर नाही झालं तर यावर कठोर भूमिका घ्यावी लागेल असं मी जाहीर करतो.
तुमचं नाव सांगून करा.
सार्वजनिक मध्यवर्ती नवरात्र महोत्सवाच्या आमचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते सर्व आत्ता पाहणी कर करण्यात आली. रूपाभवानीपासून ते शमी वृक्षापर्यंतचा जो मध्यवर्तीचा महा मार्ग आहे त्या मार्गावर अनेक ठिकाणी खड्डे, बोचके आणि विजेचा तारा, घाणीचे साम्राज्य आहे सर्व ठिकाणी.
घाणीचं सांग.
मग महापालिकेला ज्यावेळी शांतता कमिटीची मिटिंग झाली त्यावेळी त्यांना सांगितलं होतं की आपण दोघं मिळून म्हणजे कॉमनली आपण त्याची पाहणी करू रोडची. तर महापालिकेने कॉमनचं सोडा, त्यांनीसुद्धा पाहणी केली की नाही माहिती नाही, कारण पाहणी केली असती तर हे एवढं निदर्शनास आम्हाला आलं नसतं. आणि महापालिका प्रशासन हे मुद्दाम का करते, प्रत्येक आपल्या हिंदू सणांच्या वेळेस वेळेसच का असं वागतंय हे मला काही कळत नाही. मीटिंगच्या वेळेस आम्ही सांगितलं होतं की तुम्ही लक्ष द्या, नाहीतर आम्ही कायदेशीर कारवाई करू. हे एवढं सांगून सुद्धा गेंड्याच्या कातडीचं हे प्रशासन आहे की काय असा मला संशय येऊ लागलेला आहे. यावर जर वेळीच त्यांनी उपाययोजना नाही केल्या तर आम्हाला आत्ता सेक्रेटरी साहेब म्हणल्याप्रमाणे कठोर नियोजन करावे लागेल.